नमस्कार मित्रांनो, ही एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाची बातमी आहे. या बातमीमध्ये, ही बातमी जी आहे ही डेक्कन हेराल्डमधली आहे आणि इतर ठिकाणी पण आहे. If there, याच्यात शंकराचार्य असं म्हणतायत पुरीचे की if there was a strong justice system, Modi Yogi would have been in jail. शंकराचार्यांचे remarks आहेत आणि सुब्रमण्यम स्वामींनी त्याच्याशी सहमती दाखवलेली आहे. तर बातमी अशी आहे की Shankaracharya Nischalanand Saraswati speaking to media persons after attending Dharmasabha in Ujjain said about Narendra Modi and Yogi. त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला, slammed Prime Minister Modi and Yogi, and he said if India had a strong judicial system, Modi and Yogi would be in jail. आणि मग सुब्रमण्यम स्वामी यांनी या स्टेटमेंटशी ॲग्री केलं आहे आणि फिअरलेस माणूस आहे असं म्हणून म्हटलेलं आहे यांना. हे इथे ते ट्विटमध्ये त्यांनी शेअर केलेलं आहे आणि ते ट्विट शेअर करून त्यांना फिअरलेस म्हटलेलं आहे. आणि यांनी, या स्वामींनी बऱ्याच वेळेला जाहीर क्रिटिसाइज केलेलं आहे मोदींना. तर आता तो फिअरलेस आहे की कसा आहे, का त्याचा तो अरोगन्स आहे की काय आहे, तो वेगळा भाग आहे. परंतु त्यांनी हिंदूंचे जे सर्वोच्च धर्मगुरू मानले जातात, हिंदूंचे म्हणजे मूळतः नवब्राह्मण धर्माचे असतात, नंतर त्याला आता इंग्रज आणि मुघलांनंतर त्याला हिंदू धर्म नाव पडलं. मुळात हा आदिगुरू शंकराचार्याने स्थापन केलेला नवब्राह्मण धर्म, त्याचे चार पीठ आहेत. त्या पीठापैकी पुरीच्या पीठाचा शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती आहेत आणि त्यांचं हे मत आहे. <clears throat> त्यांच्या ह्या मतावरून दोन निष्कर्ष निघतात, तीन निष्कर्ष निघतात. पहिला असा की मोदी आणि Yogi would have been in jail. ठीक आहे, म्हणजे मोदी आणि योगी हे संविधानिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, देशाच्या दृष्टीने हे अपराधी आहेत असं या हिंदूंच्या सर्वोच्च धर्मगुरूला वाटतं. दुसरी गोष्ट, जर ते अपराधी आहेत म्हणजे ते त्यांचं वागणं बरोबर नाही आहे, म्हणजे ते धार्मिकदृष्ट्या चुकीचे आहेत, धर्मपालन करत नाही आहेत, ते देशाचा कायदा तर पाळतच नाही आहेत, पण ते धार्मिक वृत्तीचे असते, धार्मिकता त्यांच्या अंगी असती तर निश्चलानंद सरस्वतींनी असं म्हटलंच नसतं की ते अपराधी आहेत. म्हणजे हे काही धर्माच्या दृष्टीने सुद्धा चांगले लोक नाहीत.
आणि तिसरा निष्कर्ष असा की स्ट्रॉंग ज्युडिशियल सिस्टम असती तर हे जेलमध्ये असते. म्हणजे याचा अर्थ देशामध्ये स्ट्रॉंग ज्युडिशियल सिस्टम नाही, म्हणजे ज्युडिशियल सिस्टम ही कमजोर झालेली आहे. आणि ती एवढी कमजोर झालेली आहे की मोदी आणि योगी हे अपराधी आहेत आणि ते अपराधी असूनसुद्धा ते जेलमध्ये नाहीत. म्हणजे खऱ्या अपराधांना जेलमध्ये टाकण्या एवढी स्ट्रॉंग ज्युडिशियल सिस्टम नाही. आणि आपण हेच तर म्हणतो आहोत ना की प्रशांत भूषण यांनी हेच सांगितलं आहे की सगळ्या जज लोकांच्या डोसियर तयार केलेले आहेत, फाईल, आणि आमच्याविरुद्ध जर तुम्ही निकाल द्याल तर आम्ही तुमच्या फाईल ओपन करू आणि तुम्हाला जेलमध्ये टाकू, असे त्यांना धमक्या दिल्या जातात. आणि मोदी आणि शहांकडून ते हवे तसे कोर्टाचे निर्णय फिरवले जातात. हेच सांगतोय प्रशांत भूषण, हेच सांगतायत आणि आपणही हेच म्हणतो आहोत की कोर्टाचे निर्णय हे शंकास्पद लागत आहेत. महाराष्ट्राचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा निर्णय अजूनही लावलेला नाही आहे कोर्टाने. ते सरकार संपलं, तो पक्ष गद्दार लोकांना दिला गेला, पळून गेलेल्या लोकांना, असंवैधानिक लोकांना, आणि त्यांनी परत इलेक्शन लढलं आणि तो त्यांचा पक्ष मोठा होऊन गेला. आता तो कोणत्या पद्धतीने झाला तो वेगळा भाग आहे, परंतु कोर्टाने निर्णय न दिल्यामुळे, स्ट्रॉंग ज्युडिशियल सिस्टम नसल्यामुळे लोकशाहीची केवढी हानी होते, लोकांना किती मनस्ताप होतोय, लोक जेलमध्ये सडतायत. IPS Sanjeev Bhatt आता बघा, त्यांना गुजरातच्या न्यायालयाने 5 वर्षानंतर त्या जेलमधला जे मृत्यूकांड मध्ये फसवलं होतं त्यांना मोदीने, त्याच्यातनं मुक्त केलं, परंतु त्यांना अजून 2 केसेसमध्ये शिक्षा करून ठेवलेली आहे कोर्टाने आणि ती सुप्रीम कोर्टात केस गेलेली आहे. म्हणजे कोर्टाच्या मदतीने निष्पाप लोकांना फसवलं जातं आहे आणि जे दोषी आहेत मोदी योगीसारखे अपराधी आहेत ते जेलमध्ये जाऊ नाही शकत आहेत, कारण स्ट्रॉंग ज्युडिशियल सिस्टम नाही आहे, असं या शंकराचार्य निश्चलानंद स्वामींचं सरस्वतींचं म्हणणं आहे. आणि आपणही या सगळ्याशी सहमत आहोत. सुब्रमण्यम स्वामी हे ज्येष्ठ RSS BJPचे नेते आहेत, स्ट्रॉंग हिंदुत्ववादी नेते आहेत आणि ते असं म्हणतात. आपणही याच्याशी सहमत आहोत की मोदी आणि योगी हे काही धार्मिक लोक नाही आहेत, हे क्रिमिनल लोक आहेत. मोदी असो, योगी असो, अमित शहा तर तडीपार म्हणून गणले गेलेले होते. आणि एवढंच नाही मित्रांनो, तुम्हाला मी अजून एक <clears throat> याबद्दल एक व्हिडिओ दाखवतो.
मोदी से नहीं बनेगी कभी।
क्यों मोदी जी से क्यों?
हाँ, कई चीजें हैं। मैंने
आप लोग के पुराने वीडियोस देख के लगता है आप लोग अच्छे दोस्त रहे होंगे।
हाँ, नहीं, हम जब नहीं जानते थे इनके बारे तो हम बहुत अच्छे दोस्त थे। ये विद्यार्थी परिषद में था और मैं तो कहता कि मेरे लगेज उठाने के लिए आता था, वो स्थिति थी। और फिर ये यहाँ महामंत्री था तब भी हमारी दोस्ती थी, और जब चीफ मिनिस्टर बने तब भी हमारी दोस्ती थी। जब ये शुरुआत में वो हमारे बहुत अच्छे नेता थे गुजरात में, हरेन पांड्या, उसकी हत्या हुई और जो बातें मैंने देखी उसमें तथ्य, और फिर ये लड़की को कैदी बनाकर रखना, चेन लगा करके, मानसी सोनी, उसका नाम सुना है? नहीं?
नहीं सुना सर.
वो अभी छिपी हुई है अमेरिका में. हाँ, तो ये सारी चीज़ पता लगने में, और फिर इसकी व्यवहार जब ये चाइना गया था, इसके व्यवहार जब ये रशिया गया था, उसका विवरण नहीं दूंगा, परंतु आप समझ लेंगे कि सब अश्लील बात हुई.
आता हे जे सुब्रमण्यम स्वामींनी हे जे स्टेटमेंट केलं मित्रांनो, तर हे अत्यंत धाडसी ते बोललेत की हरेन पांड्यांचा जेव्हा मृत्यू झाला तर हे मोदीवर नाराज झाले आणि मोदींवर तो ठपका ठेवला गेलेला आहे. मानसी सोनीचं प्रकरण हे एवढ्या जाहीररित्या कुठल्याही BJP नेत्याने, RSS नेत्याने किंवा कुठल्याही विरोधी नेत्याने सुद्धा काढलेलं नव्हतं. एक दिल्लीच्या विधानसभेत फक्त काढलं गेलं होतं. आणि त्यांचं रशिया आणि चीनमधलं विचित्र वागणं, बिहेवियर, अश्लील वागणं असं ते म्हणतात आणि पुढचं सांगत नाहीत. तर हे जे शंकराचार्य जे म्हणलेले आहेत त्यांच्या म्हणण्याला सुब्रमण्यम स्वामींनी इन ॲग्रीमेंट केलं आहे की I also agree with this, आणि हे रिसेंटली हे स्टेटमेंट केलेलं आहे. आणि आपण हे गंभीरतेने खरं घ्यायला पाहिजे. आणि हे लोक मोठ्या मोठ्या खुर्च्यांमध्ये बसलेले आहेत. एक चीफ मिनिस्टर आहे, एक गृहमंत्री आहे, एक प्राईम मिनिस्टर आहे आणि एवढे मोठे धर्मगुरू जर असा आरोप करत असतील तर या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत. सुप्रीम कोर्टाने सुद्धा हे गांभीर्याने घेतलं पाहिजे असं मला वाटतं. जय हिंद मित्रांनो.